नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी झटपट कुकरचा वापर करून मसाला तोंडलींची भाजी बनवणार आहोत. बऱ्याच घरांमध्ये तोंडली म्हटली की खायला नाही म्हणतात, पण एकदा तुम्ही या पद्धतीने करून बघा, अगदी दोन चपात्या जास्त खातील एवढी चविष्ट ही भाजी बनते आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये डब्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी एका लोखंडाच्या कढईमध्ये मी पाव कप इतके शेंगदाणे घेतले आहे. खमंग असे हे शेंगदाणे मीडियम फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजले गेले की एका ताटामध्ये काढायचे आणि रूम टेम्परेचरवर गार करायला ठेवायचे आहे. तुमच्याकडे शेंगदाण्याचा कूट रेडी असेल तर तो तुम्ही वापरला तरीही चालेल. त्यानंतर त्याच कढईमध्ये 3 मोठे चमचे सुक्या खोबऱ्याचा किस आणि एक मोठा चमचा पांढरं तीळ घ्यायचं आहे. हलकंसं गुलाबी रंगावर हे भाजलं गेलं की मग आपल्याला यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहे, ज्यामध्ये मी अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा, 5-6 काळे मिरे आणि 2 हिरवे वेलदोडे टाकले आहे. आता छान खमंग हे भाजून घ्यायचं आहे. याचा रंग पूर्णपणे गोल्डन आला की मग आपल्याला खोबरं काढून घ्यायचं आहे. बघा, इतपत आपल्याला खोबरं भाजायचं आहे. आता हेही रूम टेम्परेचरवर गार करून घ्यायचं आहे. रूम टेम्परेचरवर हे पदार्थ गार झाले की मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचे आणि याची पावडर तयार करायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आपली ही पावडर रेडी झाली आहे. आता काय करायचं, कुकरमध्ये 2 मोठे चमचे इतकं मी तेल घेतलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तेल गरम झालं की पाव चमचा जिरे आणि 2 चिमूटभर मी यामध्ये हिंग घातलेला आहे. त्याचबरोबर मी थोडासा लसूणसुद्धा बारीक ठेचा करून टाकला आहे. लसूण घालायचा नसेल तर स्किप करा, त्याशिवायसुद्धा ही भाजी खूप छान लागते. यामध्ये काही आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी बघा, मी साधारण 300 ग्रॅम तोंडली होती जी अशी लांबट आकारामध्ये कट करून घेतली आहे. तुम्हाला हवं तर ज्याप्रमाणे आपण मसाला वांगे बनवतो, 4 भागांमध्ये कट करतो, त्याप्रमाणे ही तोंडली कट करून घेतली तरीही चालेल. आणि आता तेलामध्ये एखाद मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर ही तोंडली चांगली परतवून घ्यायची आहे. यामुळे या भाजीला खमंगपणा येतो. आता यामध्ये तयार केलेला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा रेग्युलर तिखट टाकलं आहे. तुमच्याकडे कश्मीरी लाल तिखट नसेल तर तुम्ही घरातलं ठेवणीचं तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकतात. पुन्हा मसाले टाकले की एखाद मिनिटासाठी आपल्याला याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. अशा मसाल्यांमध्ये तोंडली परतवून घेतल्यामुळे चव छान येते. आता आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे तोंडली अगदी मस्त मऊसूत शिजतात.
आणि भाजीला तर्रीसुद्धा छान येते. अगदी तुम्ही कुकरमध्ये बनवली आहे तरीसुद्धा खूप छान भाजी तयार होते ही तर्रीदार. आता मी पाणी अजून वाढवले, साधारण 1.5 कप इतकं पाणी टाकलं आहे. पाण्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला एकदा ढवळून घ्यायचं आणि हाय फ्लेमवर आधी एक उकळी आणायची. स्टीलचा कुकर तुम्ही वापरत असाल तर नेहमी पदार्थाला एक उकळी आणून घ्या आणि मगच झाकण लावा, नाही तर बऱ्याचदा स्टीलच्या कुकरमधले पदार्थ जळू शकतात. आता मी झाकण लावून घेतलेलं आहे कुकरचं. शिट्टी लावायची आणि मीडियम फ्लेमवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. 3 शिट्ट्या झाल्या की पूर्ण वाफ निघू द्यायची. तुम्ही बघू शकताय मसाला तोंडली काय मस्त तयार झाली आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.